थकबाकीदारांना महावितरणनं जोरदार झटका देत तब्बल 1000 ग्राहकांची वीज तोडण्याची कारवाई केली आहे. यापुढे सातत्याने थकबाकी वसुली होणार असल्याचं स्पष्ट करण्यात आलं आहे.
महावितरणच्या वतीनं वीज ग्राहकाकडून थकीत बिलाच्या वसुलीसाठी विशेष मोहीम चालू आहे. या मोहिमेअंतर्गत ज्या ग्राहकांनी आपल्याकडील चालू महिन्याचं बिल अदा केलं नाही अशा ग्राहकांचा वीज पुरवठा खंडित करण्यात येत आहे. मार्च एंडच्या पार्श्वभूमीवर आतापर्यंत 1000हून जास्त ग्राहकांचा वीज पुरवठा खंडित करण्यात आला असून त्वरित वीज बिल भरण्याचे आवाहन कार्यकारी अभियंता आशिष मेहता यांनी केलं आहे. सोलापूर वीज वितरण कंपनीकडून शहरात घरगुती, वाणिज्य विभाग आणि कृषी पंपधारक, औद्योगिक अशा एकूण 2,31,000 ग्राहकांना वीज पुरवठा केला जातो. मात्र काही वीज ग्राहकांकडून वीज बिलाचा भरणा महावितरणकडे करण्यात येत नाही. परिणामी शहरातील वीज ग्राहकांकडे महावितरण कंपनीची थकबाकी मोठ्या प्रमाणात थकली आहे. परंतु या कारवाईमुळे ऐन परीक्षा कालावधीत सर्वसामान्य कुटुंबातील विद्यार्थ्यांना फटका बसत आहे हे मात्र खरं.